नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर,
हे लक्षात घ्या, सुपारी दातावर नाही ठेवली कधी.
नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. पहाजचे पुढारी बस्ती दारू गुत्त्यावर, पहाजचे पुढारी बस्ती दारू गुत्त्यावर. मी नाही म्हणत, माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची होवी ही जात्यावर.
क्या बात. शेवटच्या एकदा जोरदार टाळ्या.
भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावर सावली आलेली आहे, ज्या पिढ्यावरती सावली आहे, त्यांनी अगदी डोळे झाकून एकदा जोरदार टाळ्या म्हणा. फक्त जर सावली आली असेल तर. क्या बात है यार. हात उंचावून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी माझ्या भावनांचं ब्लूटूथ ऑन करतो. सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही तुमच्या भावनांचं ब्लूटूथ ऑन करा. पासवर्ड जर मागितला तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा पासवर्ड टाकूया. विचाराची आणि खऱ्या अर्थानं सांस्कृतिक देवाणघेवाण करूया, आहे का नाही? आणि पैठणी खेळताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या सुरुवातीला येत्या माझ्या आई ताई, तर त्यांचं स्वागत असणार आहे. शेवटूला येणार आणि मग म्हणणार अरे दादा मला घेतलं नाही, असं नाही तसं नाही, तुला पाहून घेईल, तू इकडं होता तिकडचा होता, असं चालणार नाही. मी कुणाल भाऊनी मला गाडीत घेऊन आलेले, मी गाडीत बसून निघून जाईल, मग खेळत बसा भांडण. तर कोण कोण येणार आहे माझ्यासोबत? क्या बात, पटकन या, लवकर या. घरी काय फोन पे नंबर येणार नाही तुमच्या, आल्या म्हणजे 300 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार. लवकर या, लवकर, फास्ट. क्या बात. ताई सगळ्यात आधी पळायला लागल्या, नंबर लागतं का नाही? पीटी उषा झाल्या, जरा फास्ट लवकर या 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 या. पीटी उषा, अरे बाप रे बाप, खाली पण काही बसा नाहीतर सगळ्याच वरती आल. यस यस, क्या बात. लवकर लवकर वर या. वर आल्यानंतर 15 ग्रॅम सोन्याचा काहीतरी एक हार आहे, असं काही मनात ठेवू नका. निळी अशी पैठणी आहे, निळा रंग. आपल्याला 14 एप्रिलला कोण असेल भाग्यवान विजेती. आणि जरा थांबा, पाण्याचा लोंढा इकडे येऊ देऊ नका जरा. या या या, क्या बात, या. बास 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 बास, थांबा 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 थांबा. आपल्याला सवय लागलेली, सिग्नल लागले तरी थांबत नाहीत आपण. या या या, सुरुवातीच्या या जरा या. हे असं झालं, सैराट पिक्चर लागला आणि first day first day house full आहे काय. क्या बात, चला या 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 या.
या या या, एका रांगेमध्ये व्हा. आता काय होतंय, आजी म्हणत असेल मेल्या मी एवढ्या लांबून लांबून चालत आले आणि आता तू म्हणाला थांब थांब थांब. काय आजीबाई तुमचं नाव? या या, तुम्हाला थांबवता येणारच नाही. या, जोरदार टाळ्या एकदा झाल्या पाहिजेत आपल्या सुजाता आजींसाठी. त्यांना पण फील यायला VIP guest असल्याच्या सगळ्यात शेवटला एंट्री मारली त्यांनी. क्या बात. आजीबाई कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान यासाठी वाटतंय, शेवटाला आलात की आधी येणार होता?
आता गर्दी होती, वेळ झाला मग चालायला.
म्हणजे म्हातारे असल्याचं एक लकी ड्रॉ आहे. तिकडे ताईला वाटलं मी जर म्हातारी लवकर झाले असते तर मी पण वर आले असते. क्या बात आहे. पण असू द्या ताई, जीवनाचा आनंद आपण घेतला पाहिजे. मस्तपैकी आहे. ही जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची, जयंती आहे आचाराची. आणि या कार्यक्रमामध्ये आपण खऱ्या अर्थानं मनोरंजनासोबत प्रबोधन करणार आहोत. पण तत्पूर्वी ये देखो, नॉन स्टॉप रेकॉर्ड ब्रेक गाडी जनशताब्दी एक्सप्रेस आजीबाई, या गाडीला कोणीच रोखू शकत नाही. गाडी क्रमांक 304. आजीबाई नाव काय?
सत्यशीला वासुदेव सोनवणे.
सत्यशीला आजी आहेत. क्या बात, एकदम त्यांना माहिती आहे अँकरने मला नाचवलं, मला अजिबात वर घेणार म्हणजे घेणार. बरं, तळ्यात मळ्यात म्हणल्यावर कसं करणार तुम्ही आता? आजी एक काठी आहे, आजी अशी करण तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. बर, कसं वाटतं आजी एकदम असा हा सगळा कार्यक्रम बघून?
बापरे, लय सुंदर,
बापरे, लय सुंदर,
लय लय मस्त,
लय मस्त आहे. मला नका लय मस्त, कुणाल भाऊ लय मस्त. आजीबाईंनी गोड अशी प्रतिक्रिया दिली तुम्हाला, लय मस्त,
भारी भारी भारी
भारी भारी भारी, क्या बात है, एकदम खतरनाक आजी, लय भारी. तर चला आजीबाई, तुमचं मंचावरती स्वागत. कुणाला सुरुवात
Hello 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 hello.
करण्याआधी कुणाला गुडघेदुखीचा, सांधिवात असा काही त्रास आहे का? हो म्हणू नका, पैठणी जिंकायची म्हणून, बरोबर आहे का नाही? आहे का कुणाला? तुम्हाला आहे का काही त्रास?
नाही.
नाही. तुम्हाला? क्या बात आहे. आजीबाई तुमच्याकडे बघून आहे का नाही?
कमर दुखते नाही.
कंबर दुखती म्हणजे आजीबाई म्हणली की गुडघे दुखी नाही, सांधिवात नाही, माझी कंबर दुखती, म्हणजे तुम्हाला तिसरं ऑप्शन लागू पडत नाही. तुम्ही काय करा आजीबाई, अंपायर म्हणून उभा राहता का?